Dear S M Sir या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सर स्वागत आहे. Super thirty Question महाराष्ट्राचा भूगोल या व्हिडिओमध्ये आपण एकूण तीस प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न बघितला होता, नर्मदा व तापी नदीच्या दरम्यान कोणता पर्वत आहे? हा प्रश्न नागपूर लोहमार्ग जिल्हा पोलीस दोन हजार चौदामध्ये हा प्रश्न विचारला होता. तर पर्याय होते त्याचे सातमाळा, सातपुडा, अजिंठा डोंगर, शंभू महादेव. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे सातपुडा. नर्मदा व तापी नदीच्या दरम्यान सातपुडा पर्वत आहे. प्रश्न, मुंबई या द्विभाषिक राज्याचे शेवटचे मुख्यमंत्री कोण होते? हा प्रश्न रत्नागिरी जिल्हा पोलीस दोन हजार चौदामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत बी जी खेर, यशवंतराव चव्हाण, मारुतराव कन्नमवार, मोरारजी देसाई. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे यशवंतराव चव्हाण. मुंबई या द्विभाषिक राज्याचे शेवटचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते. प्रश्न, फिल्म आणि दूरचित्रवाणी शिक्षण केंद्र राज्यात कोठे आहे? या हा प्रश्न नागपूर जिल्हा पोलीस दोन हजार चौदामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत पुणे, कोल्हापूर, मुंबई, नागपूर. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे पुणे. फिल्म आणि दूरभा चित्रवाणी शिक्षण केंद्र राज्यात पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न, शिवाजी विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? मित्रांनो, हा प्रश्न कोल्हापूर जिल्हा पोलीस दोन हजार चौदामध्ये विचारला गेलेला आहे. सन एकोणीसशे अडुसष्ट, सन एकोणीसशे अठ्ठावन्न, सन एकोणीसशे बासष्ट, सन एकोणीसशे एकोणसत्तर. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे एकोणीसशे बासष्ट. शिवाजी विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे बासष्ट साली झाली. प्रश्न, पुणे विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली झाली? हा प्रश्न पुणे वन विभाग दोन हजार तेरामध्ये विचारला गेलेला आहे. तर पर्याय दिले आहेत एकोणीसशे एकोणपन्नास, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे बावन्न. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे एकोणीसशे एकोणपन्नास. पुणे विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे एकोणपन्नास साली झाली. महाराष्ट्रात खालीलपैकी कोठे प्रा प्रायोगिक केसर लागवड प्रकल्प यशस्वी झाला आहे? हा प्रश्न पुणे वन विभाग दोन हजार तेरामध्ये विचारला गेला आहे. पर्याय दिले आहेत मेटगुताळ, महाबळेश्वर क्षेत्र, महाबळेश्वर, पैठण, एक व दोन्ही ठिकाणी. या दोन पर्यायापैकी चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे एक आणि दोन. महाराष्ट्रात मेटगुताळा, महाबळेश्वर व क्षेत्र महाबळेश्वर या दोन ठिकाणी प्रायोगिक केसर लागवड प्रकल्प यशस्वी झाला आहे. प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणत्या प्राण्याला संबोधित केले जाते?
तर प पर्याय दिले आहेत हत्ती, सिंह, बैल, शेकरू. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे शेकरू. महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू या प्राण्याला संबोधित केले जाते. मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन परीक्षेसंबंधित व्हिडिओ बघत राहा. प्रश्न, जालना जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कृषी जलसिंचन कोणत्या धरणापासून होते? हा प्रश्न Jalna S R P F दोन हजार सोळामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत जायकवाडी, अपर दुधना, धामणा, जीवखेडा. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे जायकवाडी. जालना जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कृषी जलसिंचन जायकवाडी धरणापासून होते. प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरीची उपनदी आहे? हा प्रश्न Jalna S R P F दोन हजार सोळामध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत पूर्णा, खेळणा, गिरजा, मुळा. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे मुळा. मुळा नदी ही गोदावरीची उपनदी आहे. जालना जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्रफळ किती चौरस किमी आहे? हा प्रश्न Jalna S R P F दोन हजार चौदामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत सात हजार सहाशे दहा किमी, सात हजार सहाशे बारा चौरस किमी, सात हजार सहाशे चौदा चौरस किमी, सात हजार सहाशे सोळा चौरस किमी. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे सात हजार सहाशे बारा चौरस किमी. जालना जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्रफळ सात हजार सहाशे बारा किमी चौरस आहे. प्रश्न, जालना जिल्ह्यात दरवर्षी सरासरी किती पाऊस पडतो? हा प्रश्न Jalna S R P F दोन हजार सोळामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत सहाशे ब्याऐंशी मिलीमीटर, सहाशे चौऱ्याऐंशी मिलीमीटर, सहाशे शहाऐंशी मिलीमीटर, सहाशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर. तर या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे सहाशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर. जालना जिल्ह्यात दरवर्षी सरासरी सहाशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर पाऊस पडतो. प्रश्न, कृष्णा व वेणा या दोन नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यात कोठे होतो? हा प्रश्न पुणे कारागृह दोन हजार सोळामध्ये विचारला गेला होता. पर्याय दिले आहेत कराड, माऊली, वाई, वेळू. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे माऊली. कृष्णा व वेणा या दोन नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यात माऊली या ठिकाणी होतो.
प्रश्न, महाराष्ट्रातील तलावांचा प्रदेश कोणता? पर्याय दिले आहेत पश्चिम विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, पूर्व विदर्भ. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे पूर्व विदर्भ. महाराष्ट्रातील तलावांचा प्रदेश म्हणून पूर्व विदर्भाला ओळखले जाते. मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर Dear S M Sir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्राचा प्राकृतिक विभाग कोणता? हा प्रश्न जिल्हा परिषद परिचर जे exam झाली होती त्यावेळेस दोन हजार चौदामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत मराठवाडा, महाराष्ट्र पठार, नागपूर, विदर्भ. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे महाराष्ट्र पठार. खालीलपैकी महाराष्ट्राचा प्राकृतिक विभाग म्हणून महाराष्ट्र पठारला ओळखलं जाते. प्रश्न, अजिंठा लेणी कोणत्या नदीकाठी आहे? हा प्रश्न कोतवालची exam परीक्षा झाली होती सिल्लोड दोन हजार पंधरामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत वाघूर, पूर्णा, दुधना, शिवना. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे वाघूर. अजिंठा लेणी वाघूर नदीकाठी आहे. प्रश्न, खालीलपैकी कोणते ऐतिहासिक स्थळ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नाही? पर्याय दिले आहेत वेरूळ, घृष्णेश्वर, पानचक्की, लोणार. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे लोणार. खालीलपैकी लोणार ऐतिहासिक स्थळ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नाही. पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय दिले आहेत जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे छत्रपती संभाजीनगर. पितळखोरा लेणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? पर्याय दिले आहेत अकोला, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, महाड. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे छत्रपती संभाजीनगर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर या शहरात आहे.
प्रश्न, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर कोठे आहे? हा प्रश्न हिंगोली शहर पोलीस दोन हजार अकरामध्ये भरती झाली झाली होती त्यावेळेस विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत बंगळूर, हैदराबाद, मुंबई, पुणे. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे Mumbai. Bhabha atomic research centre Mumbai येथे आहे. प्रश्न, मीनाबक्कम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? हा प्रश्न बीड शहर पोलीस स्टेशन भरती दोन हजार अकरामध्ये झाली होती त्यावेळेस हा प्रश्न विचारला होता. पर्याय दिले चेन्नई, नवी दिल्ली, चंदीगड, हैदराबाद. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे चेन्नई. मीनाबक्कम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ चेन्नई येथे आहे. प्रश्न, प्रतापगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न परभणी जिल्हा पोलीस दोन हजार अकरामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत पुणे, कोल्हापूर, रायगड, सातारा. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे सातारा. प्रतापगड किल्ला सातारा जिल्ह्यात आहे. प्रश्न, औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? परभणी जिल्हा पोलीस दोन हजार अकरा या भरतीमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. पर्याय दिले आहेत परभणी, बीड, नाशिक, हिंगोली. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे हिंगोली. औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग हिंगोली जिल्ह्यात आहे. प्रश्न, जंजिरा हा किल्ला कोणत्या प्रकारचा आहे? परभणी जिल्हा पोलीस दोन हजार अकरामध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत भुईकोट, गडकोट, जलदुर्ग यापैकी नाही. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे जलदुर्ग. जंजिरा हा किल्ला जलदुर्ग प्रकारचा आहे. प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर शैक्षणिक केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे? हा प्रश्न जळगाव जिल्हा परिषद दोन हजार अकरामध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत नाशिक, पाटणा, पुणे, पणजी. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे पुणे. खालीलपैकी पुणे शहर शैक्षणिक केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे. प्रश्न, दौलताबाद किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय?
पर्याय दिले आहेत देवगिरी, अजिंठा, वेरूळ, खुलताबाद. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे देवगिरी. दौलताबाद किल्ल्याचे पूर्वीचे नाव देवगिरी हे होते. आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर Dear S M Sir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न, सुवर्णदुर्ग किल्ला रत्नागिरीत कोठे आहे? हा प्रश्न बीड जिल्हा पोलीस दोन हजार अकरामध्ये हा विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत हरणे, लांजे, देवरुख, खडे. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे हरणे. सुवर्णदुर्ग किल्ला रत्नागिरीत हरणे येथे आहे. प्रश्न, यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी संस्था कोठे आहे? अकोला जिल्हा पोलीस दोन हजार नऊमध्ये भरती झाली त्यावेळेस हा प्रश्न विचारला गेला होता. पर्याय दिले आहेत मित्रांनो पुणे, मुंबई, ठाणे, नागपूर. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे पुणे. यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी संस्था पुणे येथे आहे. प्रश्न, राजीरपी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ दोन हजार बारामध्ये एक्झाम झाली त्यावेळेस विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत गडचिरोली, रायगड, रत्नागिरी यापैकी नाही. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे गडचिरोली. राजीरपी धबधबा गडचिरोली जिल्ह्यात आहे. प्रश्न, सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी कोणत्या जिल्ह्याचे विभाजन झाले? हा प्रश्न पुणे लिपिक दोन हजार चौदामध्ये एक्झाम झाली त्यावेळेस विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत रत्नागिरी, अकोला, परभणी, चंद्रपूर. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे चंद्रपूर. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन झाले. प्रश्न, चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? हा प्रश्न दोन हजार अकरामध्ये चंद्रपूर जिल्हा ग्रामीण पोलीस या परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत वरोडा, राजुरा, बल्लारपूर, भद्रावती. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे भद्रावती. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे.
प्रश्न, शिर्डी हे जगप्रसिद्ध ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? हा प्रश्न दोन हजार अकरामध्ये पुणे ग्रामीण पोलीस परीक्षा झाली त्यामध्ये विचारला गेलेला आहे. आणि प्र पर्याय दिले आहेत राहता, कोपरगाव, संगमनेर यापैकी नाही. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून मला कळवायचे आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समोरील व्हिडिओमध्ये मिळेल. मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर Dear S M Sir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि परीक्षेसंदर्भातील नवनवीन अपडेट मिळवत राहा. धन्यवाद.